हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा स सकाळचा नाश्ता वगैरे विचारत आहे मी. आणि मी काही खास कारणास्तव व्हिडिओ बनवत आहे, तर प्लीज हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. कारण ना माझं खूप दिवस झाले हे व्हिडिओ बनवायचं चाललेलं होतं, परंतु फायनली मला आज वेळ भेटला आहे की व्हिडिओ बनवून अपलोड करायलाच पाहिजे. छोटासाच हा माझा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी, कारण ना माझी फेक I D बनवलेली आहे बरं का. यूट्यूबचं माझं फेक अकाउंट बनवलं गेलेलं आहे, माझा डी पी यूज केला आहे, माझं नाव यूज केलेलं आहे आणि ऑलरेडी मी त्याच्यावर तक्रार पण केलेली आहे बरं का. त्याचे सगळे मी पुरावे देऊन मी रीतसर तक्रार पण केलेली आहे त्या गोष्टीवरती. परंतु तरी पण मला हा व्हिडिओ अपलोड करावासा वाटतो, कारण की लोक लोकांना माहिती व्हायला पाहिजे, बरोबर की नाही. तर काही का एक कुत्रा आहे जो खूप माझा खात फिरत आहे आणि त्याला खूप आवडतो माझा खायला, त्यामुळे तो माझी एक वेळा सोडून दोन वेळा माझी I D बनवली, दोन वे दोन चॅनल बन दोन वेळा चॅनल बनवून माझ्याच चॅनलवर येऊन तो दुसरीकडे सुद्धा फिरत आहे आणि माझा डी पीचा पण यूज करत आहे. तर त्या हांडग्याला मला सांगायचं आहे, तू ना बांगड्या घाल, साडी घाल आणि तुला जर एवढंच माझा ड फोटो आवडतो तर नक्कीच माझे कपडेसुद्धा मी तुला देते, साड्या देते, बांगड्या देते, तू नक्कीच घालून बायकांच्या आयडिया घेऊन फिरत राहा, कारण तू नक्कीच तो अर्धवटराव असशील तू, कारण तू पूर्ण लेडीज पण नसशील आणि पूर्ण जेंट्स पण नसशील, तू अर्धवटराव असशील म्हणून तुला असले चाळे सुचत आहेत. तर हरकत नाही, तू बिंदास्तपणे माझी म्हणजे नाही का I D काढून फिर, परंतु एका बापाचा असशील ना तर ओरिजिनल नाव लाव फक्त, आणि नाही का साडी आणि बांगड्या नक्कीच घे आणि घालून मग व्हिडिओ मग तू I D घेऊन कुठे पण फिर. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे, जर माझी कुठलीही, मी एकतर कुणाच्याच लाईव्हला जात नाही, माझे काही ठराविक दोन तीन लोक आहेत, मी फक्त त्यांच्या लाईव्हला असते. जर तुमच्या लाय हाच माझा व्हिडिओ जे लोक बघत असतील आणि जर तुमच्या ओळखीच्या लाईव्हवर तुम्हाला कुठेही माझी I D दिसली दुसरीकडे, तर प्लीज I D check करूनच रिप्लाय द्या किंवा हे करा. आणि जर तुम्हाला त्या आय डीनं काही घाण बोललं, काही टॉर्चर केलं, त्रास दिला, तर खुशाल त्या आय डीवरती तुम्ही तक्रार देऊ शकता, माझी काही हरकत नाही, कारण ती मी नसणारच आहे. मी आत्तापर्यंत कधीही कुणाला यूट्यूबला कुणाच्याही लाईव्हला किंवा कुठेही जाऊन मी कधी कुणाला घाण कमेंट्स किंवा घाण शिव्या दिलेल्या नाही आहेत किंवा मी कधीही कुणाला त्रास देत नाही. त्यामुळे माझी I D घेऊन फिरत आहे एक गिदाड आणि ते लोकांना परेशान करत आहे, तर प्लीज त्या आय डीपासून सावधान राहा. आणि जर तुम्हाला काही त्रास दिलाच तर तुम्ही नक्कीच त्या काही आय डीवर गुन्हा दाखल करा, काही हरकत नाही, माझे काही प्रॉब्लेम नसणार आहे, कारण मी ऑलरेडी गुन्हा दाखल केलेला आहे. उद्या काही जरी झालं तरी मला काही प्रॉब्लेम येणार नाही, या गोष्टीची मी दक्षता घेऊनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि ही शेवटचा व्हिडिओ आहे माझा त्या विषयावरती बनवण्यासाठी.
कारण ना माझ्याकडे हा व्हिडिओ पण पुरावा राहणार आहे, माझ्याकडे लाईव्ह पण पुरावे आहेत, प्लस मी तक्रारसुद्धा रीतसर कायदेशीर दिलेली आहे, कारण मी कायद्याने चालणारी बाई आहे. मी कुणाला त्रास देत नाही, मला कुणी त्रास दिला तर मी असंच कधी सोडत नाही. तर मला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, खोट्या आयडिया काढणं सुरू आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या आणि आपल्या सेफ्टीसाठी जर तुमचीसुद्धा I D एखाद्याने फेक काढली असेल तर तुम्हीसुद्धा गुन्हा दाखल करू शकता आणि करा, कारण उद्या जर काही झालं तर तुम्ही फसला फसणार नाही आहेत, बरं का. म्हणून एक गुन्हा दाखल करून ठेवा. जर तुमची खोटी I D कुणी काढली असेल तर खरोखर काढून गुन्हा दाखल करा. उद्या जर कुठे काही केलं, चुकीचं काही घडलं तर तुम्ही धोक्यात येऊ शकता आणि त्या गोष्टीची काळजी घेऊनच मी जे काय करायचं ते गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सगळे पुराव्यासहित, बरं का. तर चला, हा छोटासा व्हिडिओ फक्त आणि फक्त मी माहिती देण्यासाठी बनवलेला आहे. माझी खोटी I D काढलेली आहे, माझा डी पी, माझं नाव घेऊन एक व्यक्ती फिरत आहे, एक व्यक्ती म्हणण्यापेक्षा अर्धवटराव फिरत आहे आणि तो लोकांना घाण बोलू शकतो, काही करू शकतो, कारण तो माझ्या स्वतःच्या लाईव्हवरती आलेला आहे आणि त्याचे माझ्याकडे पुरावे पण आहेत. मी रीतसर तक्रार दिलेली आहे. जर तुम्हाला काही बोललं तर तुम्ही सुद्धा I D check करूनच नंतर जी तक्रार करायची ती तुम्ही करू शकता रीतसर, काही हरकत नसणार आहे माझी, बरोबर. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. परत एकदा सांगते, हा व्हिडिओ माझा जास्ती शेअर करा, खूप गरजेचं आहे सर्वांपर्यंत पोहोचणं.